जय जय रघुवीर समर्थ. बघा म्हणले समर्थ, आपल्या आयुष्यात जे होते ते चांगल्यासाठीच होते, फक्त आपल्याला विश्वास ठेवता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आपल्या आयुष्यात जे काही घटना घडतात त्या चांगल्यासाठीच घडत असतात, फक्त आपल्याला विश्वास ठेवता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की मी इतरांशी चांगलं वागते, चांगलं बोलते, सत्कर्म करते, कोणाचं मी मन दुखवलं नाही, कोणाला मी दुःख दिलं नाही, कोणाचा मी तळतळाट घेतला नाही, आतापर्यंत तर मी चांगलेच कर्म केले, मी इतरांची सेवा केली, समाजाची सेवा केली, आईवडिलांची सेवा केली, घरातल्यांना दुखवलं नाही, घरातल्या सर्व जबाबदाऱ्या मी पार पाडल्या, तरीही परमेश्वर परब्रह्म मलाच का दुःख देतो, मलाच का त्रास देतो. पण जी लोकं इतरांना त्रास देतात, इतरांना दुःख देतात, वाईट मार्गाने पैसा मिळवतात, अवगुण करतात, ते मात्र सुखी नेहमी का असतात असं आपल्याला वाटतं. पण बघा म्हणले समर्थ, बघा म्हणले समर्थ, ज्यांना भरपूर त्रास असतो त्यांना पुढे जाऊन सुख प्राप्तच होत असतो आणि जे जे आता अवगुण करतात ते आता आनंदित असतात, पण पुढे जाऊन त्यांना दुःख मिळतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, बघा म्हणले समर्थ, आपल्याला दुःख का होतं, आपल्याला दुःख का होतं, तर आपल्याला आपल्याला जे आपल्या आत्ताच्या परिस्थितीमध्ये आहे त्याच्यापेक्षाही चांगलं चांगलं आपल्याला परब्रह्म ईश्वराला द्यायचं असतो, त्यामुळे आता आपल्याला दुःख असतं म्हणले समर्थ. आणि आपल्या आयुष्यात अचानकच काहीतरी घटना घडतात, समस्या येतात, संकट येतात, मग आपल्याला वाटतं की चारी बाजूनी रस्ता का बंद झाला, एवढा त्रास का मला होत आहे. पण समर्थांना परमेश्वराला आपल्या आयुष्यात त्याच्यापेक्षाही काहीतरी वेगळं घडवायचं असतं. आपल्याला जे वाटतं ते आयुष्यामध्ये घडत नाही, मग त्यावेळेस परमेश्वराला जे आपल्या आयुष्यात घडवायचं असतं ते परमेश्वर घडवून आणतो. त्यासाठी आपल्याला समस्या येतात, दुःख येतं, वादळ येतं, पण त्यावेळेस आपल्याला कळत नाही. ज्यावेळेस आपली परिस्थिती सुधारते, आपल्याला काहीतरी जीवनामध्ये यश मिळतं, त्यावेळेस आपल्याला वाटतं की परमेश्वराची योजना ही उत्तमाची होते, त्याने त्या माझ्या आयुष्यामध्ये असं तो संकट दिलं, असं मला त्रास दिला, त्यामुळे पुढे जाऊन हे यश मला मिळालं. जर मी तिथंच बसलो असतो तर हे यश मला मिळालं नसतं. पण पुढे जाऊन आपल्याला कळतं, पण तोपर्यंत मात्र आपल्याला भरपूर त्रास होतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की विश्वास ठेवा, जे आयुष्यामध्ये होते ते फक्त चांगल्यासाठीच होते. आपल्याला फक्त परब्रह्म ईश्वरावर विश्वास ठेवून आपल्याला जीवन जगता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, आपण कोणाचंही वाईट केलेलं नसतं, आपली पुण्याई भरपूर जमा झालेली असते आणि त्याचं फळ परब्रह्म ईश्वर हे पुढे जाऊन आपल्याला नक्कीच देतो. परब्रह्म ईश्वराने कोणावरही अन्याय केलेला नाही, न्यायच केलेला आहे. जे अवगुण करतात त्यांनाही शिक्षा मिळते, जे सत्कर्म करतात त्यांनाही चांगलं फळ मिळतं. फक्त आपल्याला विश्वास ठेवता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जे होते ते आपल्या आयुष्यामध्ये चांगल्यासाठीच होतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, स्वराली नावाची एक मुलगी होती आणि तिचं पूर्णपणे इंजिनियर पूर्ण झालं होतं. ती बऱ्याच ठिकाणी इंटरव्ह्यूला जात होती, पण बऱ्याच ठिकाणी तिला जॉब मिळतच नव्हता. मग ती पूर्णपणे पूर्णपणे टेन्शन घेऊ लागली की माझं शिक्षण पूर्ण आहे, माझी डिग्री पूर्ण आहे, मला उत्तमाचे मार्कही मिळालेले आहेत आणि तरीही मला कोणीही जॉबला का घेत नाहीत. आणि ती स्वराली जेथे जेथे जागा निघत असेल तिथे तिथे इंटरव्ह्यूला जातच होती. बघा, एका ठिकाणी ती मोठ्या कंपनीत इंटरव्ह्यूला गेली. त्यावेळेस तिच्या बरोबरही 10 मुली होत्या. मग त्या 5 मुलींचं सिलेक्शन झालं, पण स्वरालीचं सिलेक्शन झालं नाही. त्यावेळेस ती खूप वाईट वाटू लागलं आणि ती घरी जाऊन रडायला लागली. पण बघा म्हणले त्यावेळेस तिला कळालं नाही की परमेश्वर ईश्वर हे तिच्या आयुष्यामध्ये चांगल्यासाठीच ह्या घटना घडवत असतो. कारण परमेश्वराला पुढं जे काही होणार आहे ते माहिती असतं, पण आपल्याला माहिती नसतं. आपल्याला वाटतं की परमेश्वराने माझ्या आयुष्यात असं का केलं, माझं तर उत्तमाची डिग्री आहे, माझे मार्क चांगले आहेत आणि माझं शिक्षण उत्तमाचं झालं आहे, तरीही मला का माझं सिलेक्शन का झालं नाही असं आपल्याला वाटतं. पण बघा म्हणले समर्थ, पुढे जाऊन ज्या कंपनीत तिचं सिलेक्शन झालं नव्हतं त्या कंपनीतल्या मेन मालकाला अटक करण्यात आली. कारण त्या कंपनीतले व्यवहार हे गैरव्यवहार होते आणि वाईट मार्गातून ते पैसे कमवत होते. त्यामुळे त्यांचं सर्व काही जे काही त्यांचा व्यवहार होते त्या सर्व व्यवहाराचा पुरावा पोलिसांना मिळाला होता आणि त्यामुळे ती मोठी कंपनी पूर्णपणे बंद पडली. आणि मग मात्र ज्यावेळेस पेपरमध्ये डिक्लेअर झालं, पेपरमध्ये ॲडव्हर्टाईज आल्या, त्यावेळेस त्या स्वरालीला कळालं की खरंच मी त्या कंपनीमध्ये नोकरीला लागले नाही ते बरं झालं. मी जर तेथे जॉईन झाले असते तर लोकांनीही मला वाईट दृष्टिकोनातून बघितलं असतं की हिनेही वाईट मार्गानेच पैसे कमवले असं मला लोकांनी म्हटलं असतं. आणि बरं झालं परमेश्वराने मला तेथे जॉब दिला नाही. आणि मग मात्र तिला कळालं आणि तिला त्यावेळेस दुसऱ्या ठिकाणी जॉब लागला होता. कमी पगार होता पण ती कंपनी मात्र उत्तमाची होती. आणि मग मात्र तिला आनंद झाला. म्हणजे बघा म्हणले समर्थ, आपल्या आयुष्यामध्ये जे होते ते चांगल्यासाठीच होते. आपल्याला फक्त भिंतीच्या अलीकडचं माहीत असतं, पण भिंतीच्या पलीकडचं पाहणारा मात्र परब्रह्म ईश्वर असतो, ते आपल्याला माहिती नसतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की परब्रह्म ईश्वरावर आपल्याला विश्वास ठेवता आलं पाहिजे. जे आपल्या आयुष्यात होतं ते चांगल्यासाठीच होतं, फक्त आपल्याला त्याची जाणीव होत नाही. त्याची जाणीव होते पण पुढे गेल्यानंतर त्याची जाणीव होते, तोपर्यंत आपल्याला त्याची जाणीव होत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. तोपर्यंत आपण परमेश्वराला ईश्वराला फक्त दोष देत राहतो की मी कोणाचंही वाईट केलं नाही, माझ्या बाबतीत असं का, माझ्या मनाप्रमाणे का होत नाही, माझ्या आयुष्यात माझ्या इच्छेप्रमाणे सगळ्या घटना का घडत नाहीत असं आपल्याला वाटतं. पण आपल्यापेक्षाही परब्रह्माला आपलं हित काय, आपलं चांगलं काय, आपल्याला पुढे जाऊन काय प्राप्त होणार आहे ह्याचं सर्व काही जाणीव परब्रह्म ईश्वराला असते. त्यामुळे ईश्वर आपल्याला जे योग्य आहे तेच आपल्याला देत असतो. फक्त ते देण्यासाठी थोडा कालावधी लागतो. त्या कालावधीमध्ये आपल्याला स्थिर आणि शांत राहता आलं पाहिजे आणि भगवंतावर विश्वास ठेवता आलं पाहिजे. कारण आयुष्यामध्ये परब्रह्म ईश्वर कोणाचंही वाईट करत नाही, कारण आपण सर्वजण त्याचेच लेकरं आहोत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण सृष्टी चालवणारा तो परब्रह्म आहे.
जो गुन्हा करतो त्यालाही शिक्षा देतो आणि जो सत्कर्म करतो त्यालाही उत्तमाचं फळ देतो. फक्त आपल्याला विश्वास ठेवता आलं पाहिजे, जे होतंय ते चांगल्यासाठीच होतं. फक्त आपल्याला परब्रह्म ईश्वराचं अखंड नामस्मरण करून त्याच्या चरणावर आपल्याला विश्वास ठेवता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबू. धन्यवाद. जय सद्गुरू.